कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? घेतले, जेवढा पैसा होता तो ग्रामपंचायतचा घेतला यांनी, पण कर्मचाऱ्यांवर काहीच खर्च केलेला नाही.
महेश पाटील, महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जो 9 तारखेला आंदोलन घेणार आहेत, करणार आहेत.
नगर विकास खात्यामध्ये आज आम्ही 2 वर्ष फेऱ्या मारतोय, पण तिथे आम्हाला कोणत्याही प्रकारचा
300 करोड रुपये आम्ही टॅक्स वसूल करून दिले दोन दोन वार्डामधून. मग यांना हे कर्मचाऱ्यांना पगारावर खर्च करायला पैसे
कचरा, पाणी, टॅक्स हे सर्व बंद होत नाही आणि महापालिकेला आणि लोकांना, रहिवाशांना जोपर्यंत झळ बसत नाही तोपर्यंत आमची व्यथा
आम्हाला का असे वारंवार सोडलेला आहे यांनी? कशावर नाही, कोणता राग आहे आमचा? का आमची पोरं काय कामं करत नाही इथे?
27 गावातील कर्मचाऱ्यांचा करून घेता वापर आणि वेळ आल्यास नगर विकास विभागावर फोडता तुम्ही खापर. हीच ती वेळ, आता कामगार हटणार नाही मागे. महापालिकेच्या कुंभकर्णी प्रशासनास करणार आता जागे. 27 गावातील कर्मचाऱ्यांनी उप आयुक्तांची घेतली भेट, लाक्षणिक उपोषणावर केले आव्हान थेट. कामगारांना कायम करण्याचा अधिकार हा नगर विकास विभागाला. वंदना गुळवी मॅडमनी दिली प्रतिक्रिया सिद्धेश्वर वार्ता न्यूजला. 27 गावातून करोडो रुपयांचा महसूल जमा करतो आम्ही, आमचा हक्क मागतोय, कुणाची नको मेहरबानी. महानगरपालिका हे नाव फक्त मोठं, अहो ग्रामपंचायत परवडली, घरी पगार देऊन शिल्लक राहायची हजाराची नोट. महापालिकेत येऊन आमचा झाला लॉस, ग्रामपंचायत नक्कीच बरी, महानगरपालिका असून येतो कंत्राटी हुद्द्याचा वास.
27 गावातील केडीएमसी कर्मचारी आता ॲक्शन मूडमध्ये आले आहेत. आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाच्या उपायुक्त वंदना गुळवी यांच्या दालनात कामगार संघटनेच्या वतीने भानुदास पाटील, समर वझे, विजय भंडारी, श्री गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत मात्र स्थानिक महापालिका प्रशासनाने कामगारांच्या कायमस्वरूपी मागणीबद्दल तोडगा काढू शकले नाही. उलट नगर विकास विभागाचे नाव सांगून वेळ सारून नेली. परंतु 9 वर्ष पालिका प्रशासनाने कोणता तीर मारला हे कळू शकले नाही. 27 गावातील कामगार हे पालिकेत मुरदाडासारखे काम करून कर्मचारी कर्तव्य बजावत आहेत याची जाणीव असताना पालिकेच्या सन्माननीय महाशय आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड हा प्रश्न गंभीरतेने का घेऊ शकल्या नाहीत?
499 कामगारांना कायम करण्याची हीच ती वेळ आहे, कारण महानगरपालिका प्रशासनावर स्वतः प्रशासक आहेत. याला मंजुरी घेणे किंवा ठराव घेणे किंवा मग विरोधात कोणी जाणार नाही. महानगरपालिका अधिनियम कायदा 1949 नुसार पोटकलम 164 नुसार 27 गावातील 499 कंत्राटी कामगारांना कायमस्वरूपी करू शकतात, तो त्यांचा अधिकार आहे. परंतु आयुक्त इंदुराणी जाखड मॅडम राजकीय दबावाखाली तर नाहीत ना, असा प्रश्न सिद्धेश्वर वार्ता न्यूज विचारत आहे. बरं, यासंबंधी भानुदास पाटील, समर वझे आदी मान्यवरांनी दिली सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया.
महानगर सफाई कर्मचारी संघाच्या तर्फे माननीय नगरसेवक महेश पाटील, महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जो 9 तारखेला आंदोलन घेणार आहेत, करणार आहेत, त्याच्यावरती आम्ही ठाम आहे आणि तो आम्ही करणारच. आणि जोपर्यंत कामगारांना विजय मिळत नाही तोपर्यंत आमची लढाई सुरूच राहणार.
काय सांगाल, आणखी तुम्हाला तारीख पे तारीख भेटलेली आहे. वंदना गुळवे मॅडमनी जे काही नियमावली सांगितली किंवा निषेध करू नका असं सांगितलेलं आहे, त्यावरती काय सांगाल?
माननीय उपायुक्त मॅडम यांच्याकडे दालनामध्ये जेव्हा आमची बैठक झाली त्यावेळेला त्यांच्याकडनं असं कळालं की 7/3/2024 ला इथून महापालिकेकडनं शासनाला पत्र गेलेले की या महापालिकेतील सेवेमध्ये जे कामगार आहेत त्यांना महापालिका सेवेत कायम करायचं म्हणून शासनाला पत्र पाठवलंय. तर आम्ही त्या मॅडमला सांगितलं की मॅडम, त्या पत्रावरती आतापर्यंत कोणत्याही प्रकारचा महापालिकेकडनं फॉलोअप घेतला गेलेला नाहीये. आज त्या पत्राला कमीत कमी 6 महिने होऊन गेले आणि तुम्हाला पत्र द्यायला सुद्धा 6 महिने लागले होते. तर त्या मॅडमने आम्हाला सांगितलं की नाही, आता आम्ही लगेच त्यांच्याशी स्मरणपत्र परत देतो, स्मरणपत्र देऊन आम्ही ती बैठक लावतो, परंतु असं काय आम्हाला त्यांनी लेखी दिलं नाही. तर आम्ही काय बोललो, मॅडम ठीक आहे, तुम्ही बैठक लावाल, आता पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे, आचारसंहिता लागल्यानंतर तुम्ही म्हणणार की आता आचारसंहिता लागली, आता तुमचं काम बंद होईल, असं काही होऊ शकणार नाही. तर त्यामुळे आम्ही आता कामबंद आंदोलन हे करणार आहे, कारण आम्हाला वरून तुमच्याकडनं लेखी काही भेटत नाही. जोपर्यंत आम्ही कामगार कामबंद आंदोलन करणार नाही, रडणार नाही, तोपर्यंत यांना सुद्धा जाग येणार नाही. जोपर्यंत कचरा, पाणी, टॅक्स हे सर्व बंद होत नाही आणि महापालिकेला आणि लोकांना, रहिवाशांना जोपर्यंत झळ बसत नाही तोपर्यंत आमची व्यथा ही यांच्यापर्यंत पोहोचणार नाही. आणि आमची व्यथा पोहोचल्या यांच्याकडनंच आता पोहोचवलं जाईल. कारण आज जर का आम्ही कामबंद आंदोलन मागे घेतो तर आता लगेच त्याला स्थगिती भेटते. आज जर का आम्ही कामबंद आंदोलन मागे घेतल्यानंतर हे लोक काहीच करणार नाही, म्हणून आम्ही आजपासून कामबंद आंदोलन मागे घेणार नाही असं वरती सरळ सरळ सांगितलेलं आहे. ते आयुक्त मॅडमला पत्र देत आहेत आणि आम्ही 9 ऑगस्ट पासून कामबंद आंदोलन करणार. त्याच्यानंतर हे लोक तिथे वरती पत्रव्यवहार करतील आणि आम्हाला सांगतील.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
भानुजी, काय सांगाल? आताच आपण उपायुक्त वंदना गुळवे मॅडमला भेटलात, चर्चा झाली, निवेदन दिलात, काय सांगाल, काय आश्वासन दिलेत मॅडमनी?
आमचा महानगर कर्मचारी संघाच्या वतीने 9 ऑगस्ट 2024 रोजी काम बंद आंदोलन आहे. त्या संदर्भात माननीय गुळवे मॅडम, सामान्य प्रशासन उपायुक्त यांनी आमची आज 11:30 वाजता मीटिंग लावलेली त्यांच्या दालनात. सदर मीटिंगमध्ये असं झालं की ह्या आंदोलनाविषयी चर्चा करताना की कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त इंद्रायणी मॅडम या, इंदुराणी जाखड या मॅडमने मंत्रालय नगरविकास खात्याला पत्र दिलेलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की नगरपालिकेचा याविषयी काहीच संबंध राहिलेला नाही, सर्व नगरविकास खात्यातूनच तुमचं होणार आहे. परंतु आम्ही मॅडमला सांगितलं की नगरविकास खात्यामध्ये आज आम्ही 2 वर्ष फेऱ्या मारतोय, पण तिथे आम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे की 9 ऑगस्टला आम्ही आंदोलन करणार, तोपर्यंत आम्हाला या महाराष्ट्रात आमची जाणीव कोणाला होणार नाही. म्हणून मॅडमने आम्हाला रिक्वेस्ट केल्यानंतर या मॅडमला आम्ही ठाम सांगितलेलं आहे की 9 ऑगस्ट 2024 रोजी आम्ही धरणे आंदोलन करणारच.
बरं, ह्या अगोदर जे काही सन्माननीय स्थानिक खासदार आहेत श्रीकांत शिंदे साहेबांनी काही आश्वासन दिलेत का आता ह्या 2 दिवसापूर्वीचे का निवेदन आपण दिलं का त्यांना?
ना, त्यांच्याशी संपर्क झालेला नाही, पण निवेदन दिलेले आहे आम्ही.
भिवंडीचे लोकसभा खासदार डॉक्टर सॉरी भिवंडीचे खासदार डॉक्टर बाळ्यामामा म्हात्रे यांनी पण आपला निवेदन दिलेलं आहे, पाठिंबा दर्शवलेला आहे, त्यावरती काय सांगाल?
माननीय खासदार बाल्यामामा साहेब यांचे आभार मानतो, कारण त्यांना आम्ही या आंदोलनाविषयी लेखी स्वरूपात पत्र दिल्यानंतर खासदार साहेबांनी त्वरित आयुक्त साहेबांनाही पत्र दिलेले की या कर्मचाऱ्यांविषयी ताबडतोब निर्णय घेण्यात यावा, नाहीतर या आंदोलनामध्ये मी सहभागी होईल.
दादा, काय सांगाल, उपायुक्तांना निवेदन दिलात, काय आश्वासन दिले?
आज उपायुक्त गुलवे मॅडम यांच्याजवळ आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की त्यांनी सांगितलं की आम्ही वरच्या लेवलला पत्रव्यवहार करतो, स्मरणपत्र देतो, पण हे स्मरणपत्र देता देता किती वेळ लागेल हे आम्हाला पण माहीत नाही. मग त्यासाठी आम्ही असं ठरवलंय की काम बंद आंदोलन हेच आमची दिशा आहे आणि ती दिशा आमची पक्की आहे आणि तो पक्का निर्णय आमचा तो आम्ही करणारच आहे. आणि असा विषय आहे की सर्व कामं आमच्याकडनं करून घेतात. 300 करोड रुपये आम्ही टॅक्स वसूल करून दिले दोन दोन वार्डामधून. मग यांना या कर्मचाऱ्यांना पगारावर खर्च करायला पैसे कसे भेटत नाही? हा एवढा पैसा आम्ही खर्च करून देतो, बिओलोची कामं होतात, मराठा सर्वे होतो, एवढी कचरा गाड्या आहेत, तर ग्रामपंचायत जेवढ्या कचरा गाड्या होत्या त्या घेतले, जेवढा पैसा होता तो ग्रामपंचायतचा घेतला यांनी, पण कर्मचाऱ्यांवर काहीच खर्च केलेला नाही. जो पगार होता आम्हाला ग्रामपंचायतला 20,000 पगार होता, तो आम्हाला 15,000 वर आणला यांनी. म्हणजे आम्हाला ग्रामपंचायत बरी होती का कल्याण महानगरपालिका बरी होती? हा, मग हे आम्हाला का अशा वाऱ्यावर सोडलेलं आहे यांनी? कशावर नाही, कोणता राग आहे आमचा? का आमची पोरं का कामं करत नाही इथे? म्हणून आम्ही एकच निर्णय ठरवलाय की यांना धडा शिकवण्यासाठी काम बंद आंदोलन करणार म्हणजे करणार. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. आणि कोण म्हणतो देणार नाही? आणि कोण म्हणतो देणार नाही?
तांत्रिक अडचणी निर्माण झाल्यामुळे दिनांक 9 ऑगस्ट रोजी होणारे बेमुदत धरणे आंदोलन हे 12 ऑगस्ट पासून होणार असल्याचे मत भानुदास पाटील, विजय भंडारी, समर वझे यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी दूरध्वनीद्वारे सांगितले. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज.